तर चला मंडळी, कणकवलीत पोचलो. काका इलो असा घेऊ, सगळे बॅगा बिगा जमा करतो, ट्रेनला टाटा करतो. गावाक नाही नाही म्हणता बरेच लोक उतरले. माका वाटलं सगळे रत्नागिरीकच उतरले. मंडळी, तर आम्ही स्टेशनात पोचलो, गाडी लागली असा. आता आपलो डबो शोधूया आणि बसूया. नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. आम्ही आता तुतारी एक्सप्रेसने मस्तपैकी गावाक चाललो. म्हणजे आता रात्रीचे वाजले असत अकरा आणि बारा वाजून पाच मिनिटाची बारा वाजून पाच मिनिटाची ट्रेन असा दादरवरसून. तर पप्पांची वगैरे तयारी झाली आहे, आईची तयारी झाली आहे, दुर्वाची तयारी झाली आणि माझी तयारी झाली असा. बा बॅगा सगळे बाहेर ठेवलं आणि आता आम्ही निघतो. तर दादरवरसून कणकवलीपर्यंतचा प्रवास असा. तर आता आपण निघूया आणि तुतारी एक्सप्रेसने गावात जाऊया. चला तर त्यांची चला मंडळी, तर आता आम्ही निघालो, मस्तपैकी पायरी बिरी उतरलो, बॅगा खाली टाकलो आणि टॅक्सीनं आता दादरला जातो. बारा पाचची ट्रेन असा आणि काय बुकिंग केलेली असा, तेव्हा जाऊन डायरेक्ट बसूचा. ए सी डबो असा. या गरमीमध्ये साध्या डब्यातनं काय जाऊ जमणार नाही, ए सी तिकीट काढलेलो मस्तपैकी. तर चला बघूया आता गावात किती लोक जातात.
Express via Ratnagiri Kankavli. The train arrived on platform number eleven one one zero zero three down Dadar.
मंडळी, तर आम्ही स्टेशनात पोचलो, गाडी लागली असा. आता आपलो डबो शोधूया आणि बसूया. पुढे बी थ्री. तर चला आता पटापट पळूया, जागा पकडूया, सामान लावूया आणि मागे बाकीचा बोलूया.
चाळीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक दहावर
आई बाप्पा पुढे चालतात.
One zero five seven down Mumbai.
मंडळी, सगळा चादर विदर घातलं आणि आता मस्तपैकी झोपतो. काय माहीत नाही, पण आता सुट्टी दोन तीन दिवसाची असल्यामुळे गर्दी असा थोडीशी, म्हणजे ट्रेन पूर्ण पॅकच असा. मी आता जाते तेव्हा दाखवतोय तुमका. आणि बरेचसे लोक सीट ॲडजस्ट होता काय बघतात, आर एस यू लागली असा. तर आता आम्ही तर सेटल झालो, चादरी बिदरी घातलं, आता झोपतलो आणि आता भेटतलो सकाळी. तर जाता आता तुमका दाखवतोय की गर्दी किती असा बाहेर, आता माहीत नाही.
चला तर मंडळी उठलो, रत्नागिरी गेला आणि नाश्त्याचा टाइम झालो. मस्तपैकी नाश्ता घेतला होता. तर इडली, शिरा, उपमा, वडापाव असा सगळा झाला. पप्पांचा खाऊन झाला, पप्पा झोपले आणि आता आम्ही मस्तपैकी नाश्ता करतो थोडंसं. तर मंडळी वडापाव खातोय, थोडं थंड झालो, माहित नाही रत्नागिरीचा वडापाव म्हणून त्याने सांगला आणि एकदमच थंड आणि ड्राय असा, एकदमच थंड. आणि बाकी हयसर इडली घेतलं आणि ह्याच्या खाली रेल्वेमधली इडली घेतलं, उपमा, शिरा उपमा घेतलं. आता नाश्ता करतो. बाहेर बोगदो चालू आहे, त्याच्यावर काळोख वाटता, पण सकाळचे सव्वा सात झाले असतात. चला नाश्ता करूया आणि मग भेटूया.
व्हिडिओ करतो, हाय कर. व्हिडिओ मध्ये हाय कर.
तर चला मंडळी वैभववाडी गेला, नांदगाव येतालो आणि त्याच्यानंतर कणकवली येतलो. सगळी ट्रेन आता खाली झाली आहे. दादर सावंतवाडी असल्यामुळे बरेचसे लोक रत्नागिरी के उतरले आणि आता तुम्ही बघताच की सगळे खाली असतात. सामान गोळा करची कामं चालू आहेत. आणि आता आपला मस्तपैकी कोकणातला प्रवास चालू झाला. कोकण म्हणजे पोचत इलो आपण.
हे बघ काय, हे बघ काय, हे बघ.
चला कणकवली उतरून भेटूया. हे पाठी गेलं. तर चला मंडळी कणकवलीत पोचलो. काका इलो असा घेऊ, सगळे बॅगा वेगा जमा करतो, ट्रेनला टाटा करतो. टाटा कर बाबू, बाबू रुद्रा, ये रुद्रा, बाय बाय. ट्रेनला हा हा बाय बाय, हा बाय, लव you, हा लव यू. तर चला आता सगळा रिक्षात टाकूया आणि घरात जाऊया. चला मंडळी सगळे इले गावाक. नाही नाही म्हणता बरेच लोक उतरले. माका वाटलं सगळे रत्नागिरीकच उतरले, पण हैसराव बरेच लोक उतरले कणकवलीक. हा बोलायला या. चला रिक्षात टाकूया सगळा. मला दोन पोळ्या, हा दोन पाकिटा, पस्तीस रुपये, सत्तर. ओके, मला वाटलं की एक पोळी पस्तीस. वीस वीस वीस, हे घ्या वीस. चला तर मंडळी कणकवली स्टेशनचा रिनोव्हेशन झाला मस्तपैकी.
एकदम एअरपोर्ट सारखा केलं नाही असा व्हिडिओमध्ये बघलेलं आहे, पण आम्ही पहिल्यांदाच इलो. तर मस्त एकदम. आपण आता बाहेर पडूया आणि बघूया कसा एकदम जबरदस्त स्वच्छता वगैरे मस्त दिसतं, चुकू नये. आणि हैसर मंदिर वगैरे बांधलं दिसत नाही सामान घेऊन. तर मंडळी चला रिक्षा केलो आणि आता जातो घरात मस्तपैकी. स्टेशन छान केलं नाही असं, रस्तो छान केलं नाही आता. तर चला मंडळी घरात पोचलो मस्तपैकी. अं, नवाक ट्रेन इली, साडेनवाक घराक एकदम रिक्षान. आता घराक सगळे ॲडजस्ट होतं, सामान टाकतो, ह्या काय सामान ठेवलं मस्तपैकी. सगळी झाडा विडा बारको बघता खडे इलो नक्की. नारळाची झाडा विडा एकदम मस्त आहेत. खळ्यात सामान ठेवूया आणि मग घरात जाऊया.
काय ठेवलं?
हम्म. ऐक. तर चला मंडळी घरात पोचलो, आता आंघोळी करूची. मस्त प्रवास झालो एकदम राज्यराणी तुतारीन. आता काका कोंबडे काढता, तर बारक्याक देखूया कोंबडे. काकान मस्तपैकी कोंबडे पाहिले नसत, पिल्लाव झाली असत कोंबडीची. बारको ओ वाव <laughs> छान ना. या या कॉक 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 कॉक.
गेली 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 जा गेली जा.
तर चला मंडळी कोंबड्यांका फिरूक सोडल्यान काकान, आणि आम्ही आता आंघोळी विंगोळी आता आम्ही आंघोळी विंगोळी करतो, नाश्ता करतो, फ्रेश होतो. तो यो व्हिडिओ मी हैसरच संपवतो. यो व्हिडिओ आपलो प्रवासाचा होतो, मुंबईसून कणकवली घेवचो. मस्त प्रवास असा आणि गावात वातावरण बरा असा, म्हणजे मुंबईपेक्षा फारच बरा असा. गरम इतका नाही होणार, हवा बिवा थोडीशी लागतली आता बरा वाटतला. तर आता बघूया पुढचा व्हिडिओ नंतर बनवतले. आता यो व्हिडिओ मी हैसरच संपवतो. यो व्हिडिओ तुमका प्रवासाचो कसो वाटलो आमका नक्की कळवा, आणि तुम्ही गावात कधी येतास तर आमका कमेंटमध्ये कळवूक विसरू नका. यो व्हिडिओ तुमका आवडलो असा त्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करूक विसरू नका. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये गावातसून. Bye bye.